नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. बरेच जणांनी कॉल केले की शेळीपालनामध्ये शेळीची कोणती जात ही शेळीपालनामध्ये प्रामुख्याने वापरली गेली पाहिजे. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये प्रामुख्याने नवीन शेळीपालकांनी मित्रांनो शक्यतो उस्मानाबादी शेळी किंवा गावरान शेळीपासून सुरुवात करावी. कारण की जर मित्रांनो महाराष्ट्राचं जर ख खरं सोनं म्हटलं तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो उस्मानाबादी शेळी ही सरसच चालत असते. आणि जर बा बाकीच्या ब्रीडवरती तुम्ही काम केलं तर त्या गोष्टीचा मित्रांनो तुम्हाला अनुभव नसतो आणि अनुभव नसल्यानं मित्रांनो त्या शेळीपालनामध्ये सक्सेस होण्याचे थोडेसे चान्स कमी होत असतात. कारण की मित्रांनो शेळीपालन म्हणजे तसा विचार केला तर अवघड काहीच नाही. कारण की तसं मित्रांनो बघितलं तर शेळीपालनामध्ये प्रामुख्याने तुम्हाला वेट गेन आली पाहिजे शेळीची. शेळीच्या वजन वाढीचा विषय तुम्हाला अवलंबून असतो त्यावरती. कारण की जर तुम्हाला शेळीपालनाचा शेळीची वजन वाढ जर प्रामुख्याने तुमच्या लक्षात आली, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित झाले की शेळीपालन सक्सेस होऊ शकतं. शेळीपालनामध्ये मित्रांनो अवघड काय नाही, फक्त शेळींच्या पिल्लांची वजन वाढ झाली पाहिजे. आणि वजन वाढ होण्यासाठी मित्रांनो काहीसुद्धा बाकीचं लागत नाही. असा नॅचरल तुम्ही शेळ्या फक्त नॅचरल शेळ्या ठेवल्या पाहिजे, नाही की त्यांना तुम्ही क्वालिटीचं खाद्य किंवा विविध प्रकारचे चाऱ्या अशा न टाकता मित्रांनो जेवढे तुम्ही नॅचरल ठेवचाल तेवढा तुम्हाला नॅचरलच मध्येच तुम्हाला रिझल्ट एक नंबर येत असतो. कारण की मित्रांनो उस्मानाबादी शेळी ही महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणून ओळखलं जात असतं. आणि उस्मानाबादी शेळी का, तर उस्मानाबाद शेळी मित्रांनो ही रोगप्रतिकार क्षमता ही त्या शेळीमध्ये जास्त असते आणि दुधाची फॅट ही देशी शेळीची मित्रांनो बाकीच्या कोणत्या पण शेळीच्यापेक्षा जास्त असते, हे लक्षात घ्या. कारण की ह्या देशी शेळीचं मित्रांनो दूध ही घट असतं, ब भलं थोडं कमी देऊ पण त्या शेळीच्या दुधाची क्षमता ही जास्त असते. कारण की जर तुम्ही मित्रांनो बिटल बघितलं, काठेवाडी बघितलं, अनेक दुसऱ्या प्रकारचं बघितलं तर थोड्या जास्त त्या शेळ्या दूध देऊ शकतात, नाही असं नाही. पण जर तुम्ही जर तुम्हाला शेळीपालनामध्ये जर तुम्हाला शेळीपालन सक्सेस करायचं असेल तर तुम्ही मित्रांनो देशी शेळीपासून सुरुवात करावी. आणि जर तुम्हाला क्वालिटीमध्ये काम करायचं तर प्युअर उस्मानाबादीमध्ये काम करा, त्यामध्ये सुद्धा नंबर एक रिझल्ट मिळत असतो मित्रांनो. आणि उस्मानाबादीमध्ये मित्रांनो होत काय असतं, तुमची कसली पण शेळी असू द्या, ती आजारी पडू शकत नाही, काही पण खाणार, कुठं पण राहणार, तिला पाऊस येऊ द्या, ऊन लागू द्या, त्या शेळीला काहीसुद्धा अडचण येत नसते, हे लक्षात घ्या कधी पण. आणि उस्मानाबादी शेळीचं एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो त्या शेळीला तुम्ही कुठल्याही प्रकारचा चारा टाकला तर ती शेळी खात असते. आणि त्या शेळीला तुम्ही क कुठं जरी बांधली तरी ती शेळीची अडचण म्हणजे कुठल्या गोष्टीची येऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. ती शेळीचं आणि त्या शेळीचा एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो बाकीच्या शेळ्यापेक्षा ही देश शेळी ही गाभण लवकर जात असते हे लक्षात घ्या. कारण की बाकीच्या शेळ्या आता जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बिटल, तर मित्रांनो ते बिटल फार्मच्या वरचे शेळ्या असतात, ते शेळ्या एक वर्ष दीड वर्ष ते शेळ्या सुरुवातीला लावलेल्या नसतात, लागवड केलेली नसते, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण की त्या शेळ्या मित्रांनो बारा महिने चौदा महिने अशा शेळ्याला खाली घालवले असतात आणि त्यानंतर मग शेळ्या त्या गाभण ला ला ब्रीड ब्रीडिंगवरती काम करून त्यांनी शेळ्या गाभण लावलेल्या असतात. तेव्हा कुठे तर मित्रांनो त्यांची हाईट चव्वेचाळीस पंचेचाळीसच्या प्लस होत असते. जर मित्रांनो तुम्ही दे देशी शेळी, उस्मानाबाद शेळी किंवा मिक्समधली शेळी जर समजा तुम्ही मित्रांनो उस्मानाबादी शेळीचं जर तुम्ही पाठ राखली आणि जर तुम्ही जर ती एक दहा महिने बारा महिने जर जर क्रॉस नाही केली तर मित्रांनो बिटलच्या बरोबरीसुद्धा ही शेळी जाऊ शकते, शंभर टक्के जाऊ शकते. आणि बिटलच्या शेळीला ही जर उत्पन्नाच्या बाबतीत जर करायचं म्हणलं, ओरिजिनलचा विषय चालू आहे, ओरिजिनल शेळीपेक्षा ही मिक्समधली शेळी किंवा उस्मानाबादी शेळी ही कधी पण सरस असते हे लक्षात घ्या. दुधाच्या क्षमतेत, पिल्लं देण्याच्या क्षमतेत किंवा काटक असते आणि राहणीमानाच्या सुद्धा बाबतीत तुम्ही काही पण टाका, काही पण टाका किंवा काही पण तुम्ही कुठं पण बांधा, काही पण करा, ही शेळी ही बाकीच्या शेळ्यापेक्षा सरसच राहत असते. आणि उस्मानाबादी शेळीचं दुसरं एक वैशिष्ट्य मित्रांनो, पिल्लं जर तुमची बिटलची शेळी दोन पिल्लं देत असेल तर ही शेळी तीन पिल्लं देत असते, हे लक्षात घ्या. कारण की पिल्लं जास्त होण्याचं प्रमाण ही उस्मानाबादी शेळीला जास्त आहे. मित्रांनो आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव आहे आणि आमच्या शेळ्या ह्या बघू शकता तुम्ही उस्मानाबादी आणि मिक्समधल्या शेळ्या आहेत. कारण की आम्ही उस्मानाबादी शेळ्या आणि त्यांना दुसऱ्या ब्रीडनं क्रॉस करत असतो. तो पाहू शकता आपला हा मालवा कोटाचा नर आहे आणि त्याच्यापासून आपण क्रॉसिंगचा रिझल्ट करून कटिंग मार्केटसाठी आपला फार्म हा आपण चालवत आहे. तर प्रामुख्याने मित्रांनो हे पाहू शकता तुमच्या समोर आहे अशा प्रकारचे पिल्ले, जबरदस्त डबल शिराचे पिल्लं म्हणतात मित्रांनो हे शे पिल्लासने, आणि एक नंबर रिझल्ट याचा असतो. आता हे पाहू शकता तुम्ही उस्मानाबादी शेळी दीड लिटरच्या प्लस एका टायमाला दूध आहे, हे पाहू शकता मित्रांनो. हे शेळ्यांची सकाळी पिल्ले पिल्लेले आहेत, तीन तीन पिल्लं आहेत आणि आमची पिल्लं ही तीन टाइम पिळत आहेत, हे लक्षात घ्या. शेळीला साधारण सकाळी आठ वाजता, नंतर दुपारी बारा एक आणि नंतर मग संध्याकाळी एक सहा वाजता, हे पाहू शकता. आणि शेळी पालनामध्ये मित्रांनो नवीन शेळी पालक असला तर त्यांनी उस्मानाबादी शेळीपासून सुरुवात केली पाहिजे. आणि उस्मानाबादी जर तुम्हाला फार्म हा तुमचा बंदिस्त आहे, अर्धबंदिस्त आहे, कसा जरी असला तरी त्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला उस्मानाबादी शेळी ही कुठ कुठल्याही गोष्टीची अडचण येऊ शकत नाही. त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो उस्मानाबादी शेळी ही अतिशय मजबूत आणि काटक असते आणि त्या शेळीला आपल्या कुठं जर नेली, कुठल्याही भागात नेली तर त्या शेळीला सेट होण्याचं काही कुठला प्रॉब्लेम येत नाही. कारण की त्या त्या शेळीला मित्रांनो ती पूर्ण आपल्या महाराष्ट्रातलेच वातावरण असते आणि त्याला हवामान हे सगळं सूट होऊन गेलेलं असतं. ह्या शेळीला कुठंही टाका, काही केलं तर ती शेळीला काहीसुद्धा अगदी होऊ शकत नाही. हे पाहू शकता आपला मालवा कोठाचा नर आठ ते साडेआठ महिन्याच्या आतला नर आहे मित्रांनो. पन्नास प्लस वेट गेन आहे त्याचा. अशा क्वालिटीचा, टॉप क्वालिटीचा मित्रांनो तुम्हाला उस्मानाबादी शेळ्याला नर हा क्रॉसिंगसाठी ठेवावा लागणार आहे. मित्रांनो ह्यानं होतं काय माहिती आहे का, जर आपण अशा प्रकारचा जर नर आपण शे आपल्या शेळ्याला लावला गेला तर मित्रांनो जे होणारे पिल्लं आहे ते पिल्लं मिक्समध्ये येतात आणि पिल्लं जर मिक्समध्ये आले गेले तर त्यांचं वेट गेन, दुधाची क्षमता ही जास्त क्षमतेने वाढत असते, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि हे पाहू शकता हे आपल्या पाठी ही उस्मानाबादी शेळ्या आहे, उस्मानाबादीची पाट आहे, ही तिळेतील पाट आहे. तीन झाली होती मित्रांनो, त्या तीन मधली ही पाटी आहे, ते आपण तीन तीन मधल्या राखलेल्या पाटी आहेत, हे लक्षात घ्या. पाहू पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता आपल्या अशा टॉप क्वालिटी शेळ्या पाटी. हे पाहू शकता तुम्ही लिंबाचा पाला खात आहे. आणि असं काही नाही मित्रांनो की शेळ्याला लिंबाचा पाला कशाचा किंवा नेपेर पाहिजे किंवा मका पाहिजे किंवा अनेक विविध प्रकारचे किंवा हीच पाहिजे म्हणून असं काही नसतं मित्रांनो. जेवढं तुम्ही शेळ्याला नॅचरल ठेवचाल तेवढा तुम्हाला नंबर एक रिझल्ट येत असतो, हे लक्षात घ्या कधी पण. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.